आरोपी Walmik Karad ला तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप केला जातोय. Santosh Deshmukh आंचे भाऊ धनंजय देशमुखांनी यावरून पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिलंय. तुरुंगात जाऊन काही लोक Walmik Karad ला भेटल्याचा दावाही धनंजय देशमुखांनी केलाय. पाहुयात याविषयीचा हा खास रिपोर्ट.
पोलिसांना शरण आलेला Walmik Karad सध्या तुरुंगाची हवा खातोय. खंडणीसह अनेक गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्या वाल्मिकची मात्र तुरुंगात मनमर्जी सुरू आहे. वाल्मिकच्या राजकीय कनेक्शनवरनं विरोधकांनी गंभीर आरोप केले असतानाच आता वाल्मिकला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतीये असा दावा केला जातोय. मृत Santosh Deshmukh आंचे बंधू धनंजय देशमुखांनी यावरून पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. Walmik Karad ला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जातीये असा दावा धनंजय देशमुखांनी केलाय. पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून धनंजय देशमुखांनी हे आरोप केलेत. बाहेरचे लोक थेट कराडच्या पोलीस कोठडीत जात असल्याचा खळबळजनक दावाही धनंजय देशमुखांनी केलाय. बालाजी तांदळे वाल्मिकच्या कोठडीजवळ गेल्याचा दावाही धनंजय देशमुखांनी केलाय.
पहिल्या दिवसापासून आतापर्यंत मागणी एकच आहे की आरोपीला अटक करा, जे कोणी असतील त्याच्यात. आणि सगळे तेच म्हणालेत की जे कोणी आरोपी असतील त्यांना शिक्षा भेटणार. आमचं बी कुटुंबाचं, गावाचं, समाजाचं तेच म्हणणं आहे की ज्याच्यात जे कोणी असतील हे कटकारस्थान करणारे सह आरोपी, त्यांना अटक करून त्यांना शिक्षा द्या.
कोरेगावचे माजी सरपंच असलेल्या बालाजी तांदळेंनी मात्र हे आरोप फेटाळलेत. सीआयडीने चौकशीला बोलावलं होतं म्हणून गेल्याचं स्पष्टीकरण तांदळे यांनी दिलंय.
देशमुख दिसला आणि तो म्हणला की तुम्ही तर खूप खुश आहे राव, नर्वस नाही चेहऱ्यावर. मी म्हणलं नाही, मी सीआयडी मला चौकशीला बोलवलंय, त्या चौकशीत आम्ही आलेलोय, तुम्ही बाजूला गेले. मी त्यांना पाहिलं नाही आणि भेटलो नाही.
धनंजय देशमुख यांचा आरोप खोटा आहे.
खोटा, 100% खोटा आहे, चुकीचा आहे. आमचं ज्यावेळेस ते बोलले, मला बोलले चेहऱ्यावर, त्यावेळेस दराडे साहेब नाही, कोणीच तिथं कर्मचारी नव्हता. ज्यावेळेस ते तिथून उठून आले आणि ज्यावेळेस बोलले त्यावेळेस दराडे साहेब तिथं होते, बाहेर त्या ठिकाणी नव्हते.
कुठल्याही व्यक्तीला व्हीआयपी ट्रीटमेंट देऊ नये अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे.
मला वाटलं कुठल्याही व्यक्तीला कुठलीही VIP treatment देऊ नये आणि मी सगळ्या मीडियाचे आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे, सगळ्या म्हणजे सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते की ह्यावेळी पूर्णपणे गेले 25 दिवस maharashtra चा संपूर्ण मीडिया आणि सगळ्याच पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने तुम्ही एकत्र उभे राहिलात. माझी एवढीच हात जोडून विनम्र विनंती आहे की त्या कुटुंबाला आणि परभणीच्या कुटुंबाला पारदर्शकपणे न्याय मिळावा.
Walmik Karad ला कोठडी सुनावल्यानंतरच बीडमध्ये पलंग आणण्यात आले, त्यावरून विरोधकांनी गंभीर आरोप केले. आता वाल्मिकची खप्पा मर्जी सुरू असल्याचाही आरोप केला जातोय. सर्व आरोपींना समान वागणूक द्यावी अशी मागणी आता होताना दिसतीये. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.